नर्मदे हर. आज तारीख आहे स सात पाच दोन हजार चोवीस. या दिवशी अ, अयोध्येसाठी प्रवास चालू असताना अ, कालचा प्रवास करून आम्ही सर्वजण जवळजवळ चारशे किलोमीटरच्या आसपास पुढेही थोडासा प्रवास झाला आणि धामणोद या ठिकाणी आलो आहे. आणि आमचे स्नेही की जे राघवजी एकत्र अ, ज्यांनी सेवा केली असे आमचे अजय अजयजी पाटीदार तेही सोबत आहे, त्यांचा हा सर्व परिवार आहे. खरं तर अ, घरच्यासारखंच खरं प्रेम या ठिकाणी त्यांचं नेहमी आमच्यावरती असतं. क- काल कळाल्यानंतर त्यांनी लगेचच आमची सर्व तयारी केली आणि या ठिकाणी सुंदर अशी प्रकारची व्यवस्थासुद्धा अ, त्यांनी केलेली आहे. त्यांचा परिवार खूप आनंद या ठिकाणी वाटला आणि सकाळीसुद्धा त्यांनी पुढच्या तयारीसाठी डब्बा वगैरे बनवून दिलेला आहे. धामणोद या ठिकाणी आल्यानंतर खरं तर खूप आनंद वाटला आणि या गावामध्ये विशेषतः खरं तर आम्हाला पाहायला भेटले. या गावामध्ये ज्यावेळेला राममूर्ती प्राणप्रतिष्ठा झाली त्यावेळेला प्रत्येक घराघराला रामायणातली जी पात्र आहे त्यांची नावं दिलेली गेली आहे. ही जशी शबरी कुटी समोर पाहायला भेटते अशी प्रत्येक घराला नावं त्यांनी दिलेली आहेत. आणि यांच्यासुद्धा घराला नाव आहे नर्मदा कुटी म्हणून. बघू शकता प्रत्येक कुटीवरती घरावरती वेगवेगळी नावं आहेत. खरं तर राघव सकाळी उठल्यानंतर जेव्हा बाहेर आल्यानंतर त्यांनी नावं बघितली तर असं वाटलं की आपण अयोध्येत आलो की काय, म्हणजे अयोध्येसारखी सगळी नावं या ठिकाणी दिसत होती. प्रत्येक घराला वेगवेगळी नावं आहेत. वा.
पूरी गलियों को सजाई थी, झांकियाँ बनी थी,
हाँ हाँ, आ गए ना, आ गए.
टीका बनी थी.
अशोक वाटिका भी बना दी थी. वाह, हर जगह भी एक भी घर आपने छोड़ा नहीं आप लोगों ने. <laughs>
सब झांकियाँ सब तैयार.
अब सब रावण ज्यादा होते जा रहे हैं.
हाँ.
और बाईस तारीख में तो बिल्कुल बाईस जनवरी रावण.
पुढील प्रवासासाठी आम्ही निघत आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. <laughs>
आप भी आना. रुद्र भाव हे राम मंदिर बांधलं. इकडं एक रामाचं मंदिर आहे.
प्रत्येक घराघराला नाव आहे, प्रत्येक कुटी आहे. आता हे बघा, गंगा कुटी, ऋष्यशृंग कुटी, पूर्ण मथुरा कुटी, रामायणातील सर्व पात्र या ठिकाणी त्यांनी घेतले आणि खरंच अयोध्येच्या जाण्या अगोदरच अयोध्येत आल्यासारखं वाटायला लागलं.
नारायण. कोणत्या सीतारामाचं.
तो कलर.
असं एकही घर नाही की त्या घरावरती नाव कुटी म्हणून नाव नाही आहे. अगदी रामराज्यच या ठिकाणी वाटतं, एवढं सुंदर आहे ठिकाण. समोर गुलझरा मारुती मंदिर आहे की पायी परी आलबे स्व गुलझरा या ठिकाणचं आलबेला मंदिर, आलबेला हनुमानजी मंदिर आणि इथे सर्व पायी परिक्रमावासी येत असतात.
इकडं आलबेला आलबेला.
ते प्रवास सुरू होतो. आता या ठिकाणून जवळजवळ इंदोर ऐंशी किलोमीटर राहत आहे, परंतु आम्ही इंदोर शहरामध्ये न घुसता अयोध्येकडे आज न जाता आम्ही अत्यंत विशेष अशा ठिकाणी जाणार आहोत. ते ठिकाण तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये किंवा कदाचित आज पोचलो तर आजसुद्धा तुम्हाला कदाचित पाहायला भेटेल की कधी आपण ऐकलेलं नाही, कधी माहितीसुद्धा आपल्याला त्याची नसेल, अशा ठिकाणी आम्ही जात आहोत. आणि दुपारच्या जेवणाची सगळी व्यवस्था आम्हाला या अजय दा अजय पाटीदारजी यांनी करून दिलेली आहे. खरं तर आम्ही राघवला पायी परिक्रमेत घेऊन येत असताना त्यांनी आमची खूप व्यवस्था केली होती आणि राघवला याच दिवशी पेपरला बातमी पण त्यावेळेला पायी परिक्रमेची राघवची पडली होती. असं एक ठिकाण आणि या ठिकाणावरून आज प्रस्थान झालं आहे. ते आता इंदोरच्या दिशेनं जात आहोत पुढे. नर्मदे हर, रामकृष्ण हरी, जय श्रीराम. सिद्ध्या वज्रपंचरणामेदं राम कवचं स्मरत अव्यादज्ञ सर्वत्र लभते जय मंगलम. अधिष्ठानता स्वप्ने राम रक्षमे मम तथा लिखितवान् प्रातः प्रबुधबुध कौशिकः आरामकल्पवृक्षाणां राम सकलपदां श्रीलोकानां राम श्रीमान प्रभु न सुकुमारमदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. लक्ष किन्नरामरासुरादिपूजितं सुलक्षणेरतिरधीरपक्षिलक्षकोजितं वशिष्ठशिष्ट पिप्पलाद करदमादि शर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे त्वदीयपादपङ्कजं देवि नर्मदे.
सनत्कुमार
नाचिकेत कश्यपात्रिषट्पद धृतं स्वकीय मानसेषु नारदादि षट्पदे रवीन्दुरन्ति देव देव राजकर उर्पति पृथिपति जय देव जय देवा.
तुकोपनिषद
भक्ता श्री व्यास निर्गुण निराकार उर्वी भोपाश अनन्य भावे शरणदासो न दास तो मुद्रांकित नाम जय देव जय देव जय सार्वभौमा व स्वामी अनुपम उर्पति पृथिपति महिपति परब्रह्मा जय देव जय देवा. टांगण फलानि पाहिन रूप धामणोदरून निघाल्यानंतर सर्व डबा त्या ठिकाणी बनवून दिला होता आणि आता अयोध्या साईडला राहते तर आम्ही जाते गो ग्वाल्हेरला जात असताना एका रोडच्या कडेला एका मंदिराच्या किनाऱ्यावरती एक थांबलेलो आहोत. साईडला सुद्धा
पुन्हा पुन्हा शहर
म्हणजे जवळपास पुणा नावाचं शहर लागतं आणि त्या अगोदरच हे ठिकाण आहे आणि अशा ठिकाणी जेवणासाठी थांबलेलो आहोत आम्ही. जेवल्यानंतर पुढे ग्वाल्हेरच्या दिशेने जाणार आहोत. साधारणतः ग्वाल्हेर या ठिकाणावरून दोनशे ऐंशी किलोमीटर बाकी आहे आणि जेवण झाल्यानंतर लगेचच पुढचा प्रवास चालू होणार आहे.